कोण डोसे? मग छान येतात. पीठ थोडं पातळ झालंय, पण छान डोसे येतात. आमची दीदी डब्याला भाजी पोळी नाही, डोसा आणि चटणी नेणार आहे. ना का दीदी?
हो.
हे बघा, मस्तपैकी डोसा आणि बटाट्याची भाजी आता तयार झालेली आहे. आपण आता नाश्ता करून घेऊन या. चला, आता नाश्ता करून घेऊन या. मस्तपैकी डोसा आणि बटाट्याची भाजी. मस्त झालेला, टेस्ट पण एकदम छान आहे. कसं असतं ना, आपल्या बायकांना कोणी म्हणत नाही नाश्ता करून घे. आपण सगळ्यांसाठी करतो. आपली काळजी घेणारी फक्त आपल्या आईच असते. मुलं मोठं झाल्यानंतर आईला तर काही आपण घरी आणू शकत नाही, त्याच्यामुळे आपली काळजी आपणच घ्यायची असते.
ही आहे आपली मनू.
हाय.
मनू, तुझं नाव काय ग?
मेधस्वी भूषण काटे.
कोणत्या स्टँडर्डला आहे तू?
Senior KG.
मनूला खूप छान डान्स करता येतो बरं का?
हां.
ना मनू?
हां.
कोणत्या गाण्यावर?
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे ग?
कधी संडेला करायचं का?
नाही, उद्या.
उद्या?
हां.
बरं चालेल, आपण उद्या डान्स करू हं मग.
हां.
इथे टाकली मी शेपू पालक शिजायला. त्यात शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण टाकलं आहे. ते शिजल्यानंतर मी दळून आणि भाजीला फोडणी देणार आणि पातळ भाजी बनवणार आहे. आणि इकडे टाकलेलं मी भात, मी बाजरीचं पीठ दळलेलं आहे. आता मी त्याच्या भाकरी बनवणार. ही आपली शेपू पालकची भाजी तयार झालेली आहे. मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरी. स्वयंपाक इथे झालेला आहे. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. परत भेटूया पुन्हा सकाळी. Bye bye.